जयसिंगपूर शहरातील आगळ्या आणि वेगळ्या दोन युवा नेतृत्वाची चर्चा करीत आहे, ज्यांच्या कार्यामुळे संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये त्यांच्या नावाची जोरदार चर्चा चालू आहे. या कर्तृत्ववान तरुणाची कामाची पद्धत खरंच कौतुकास्पद आहे. हे दोन युवा तरुण दुसरे तिसरे कोणी नसून जयसिंगपूर शहरातील नावाजलेले प्रसिद्ध श्री महालक्ष्मी चौक मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री बबलू नलवडे व मंडळाचे आधारस्तंभ श्री विनायक नलवडे हे दोन बंधू समाजसेवेत नेहमी अग्रेसर असतात. जेव्हा जेव्हा तालुक्यात कठीण परिस्थिती आली त्यावेळी या दोन बंधू व महालक्ष्मी मंडळाने नेहमीच समाजकार्याला प्राधान्य दिलं आहे. मग दोन हजार एकोणीस एकवीसच्या महापुरामध्ये स्वतः पाण्यात उतरून पूरग्रस्तांना सुरक्षित जागी स्थलांतरित करून पूरग्रस्तांना दोन वेळेचे अल्पोहार व पूर्ण आहाराची सोय करून दिली. जनावरांच्या चाऱ्याची सोय केली. तसेच पूर ओसरल्यानंतर संपूर्ण महापूर क्षेत्राची साफसफाई करून पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटप केलं. एवढेच नाही तर ज्यावेळी कोरोना या महाभयानक रोगाने जगात थैमान घातलं होतं, या परिस्थितीमध्ये माणुसकीची परीक्षा घेतली जात होती, सखे परके झाले होते, त्यावेळी याच मंडळातील कार्यकर्ते हे दोन बंधू आपला जीव धोक्यात घालून समाजसेवेसाठी घराबाहेर पडले. लोकांना सॅनिटायझर, मास्क वाटप करून आरोग्य विभाग व पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत मिळून मदतीचा हात पुढे करत होते. त्यांच्या या कार्याची दखल संपूर्ण तालुक्यानेच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्याने घेतली. त्यांना अनेक पुरस्काराने गौरवण्यात आलं. त्यापैकी महाराष्ट्र भूषण पुरस्कार तसेच राष्ट्रीय पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. हीच त्यांच्या कामाची पोचपावती म्हणावी लागेल. दिनांक पंचवीस जुलै व सव्वीस जुलै या रोजी श्री विनायक नलवडे व अध्यक्ष बबलू नलवडे यांचा वाढदिवस असतो. यावर्षी देखील श्री महालक्ष्मी मित्रमंडळ या दोन्ही बंधूंनी आपल्या वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारचा वायफळ खर्च न करता त्याच रकमेतून संभाव्य पुराचा धोका लक्षात घेता त्याच रकमेतून जे ठिकाण पूरबाधित आहेत तेथील पूरग्रस्तांना मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. या त्यांच्या निर्णयाचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. समाजसेवेत सतत अग्रेसर असणारे, हजारो युवकांचे प्रेरणास्थान असणारे कर्तृत्ववान तडफदार युवा नेतृत्व अध्यक्ष माननीय बबलू नलवडे व विनायक नलवडे यांना वाढदिवसाच्या लाखो शुभेच्छा. आपले समाजसेवेचे कार्य असंच चालू राहावे व आपल्यामुळे प्रत्येक गरजूवंतास हक्काचं एक ठिकाण मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Hirkani News करिता राहुल पवार, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.